नमस्कार, नवी पहाट या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण अजून या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर व्हिडिओच्या खाली दिसणारं लाल बटन दाबून या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच घंटीच्या बटनाला पण प्रेस करा. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये मिथुन राशीविषयी माहिती पाहणार आहोत. तर चला पाहूयात ज्योतिष शास्त्राप्रमाणे कसे असते मिथुन राशीचे स्वरूप. मिथुन राशी ही वायू तत्वाची राशी असून अस्थिर गुणवत्ता असणारी राशी आहे. या राशीचा स्वामी बुध असून या राशीसाठी शुभ रंग पिवळा आणि हिरवा आहे. या राशीचा भाग्यांक 3 आणि 8 आहे. हे लोक फार कोमल स्वभावाचे असतात. जिज्ञासू, स्नेही आणि विचारांची पुरेपूर देवाणघेवाण करणारे लोक असतात. यांना वाचन करणे, लिखाण करणे, संगीत आणि गावाभोवती फेरफटका मारणे फार आवडते. त्याचबरोबर यांची मनस्थिती थोडी भयभीत स्वरूपाची असते. मन नेहमी अस्थिर, भटके असते. एखाद्या कामाविषयी स्पष्ट निर्णय घेणे अवघड जाते. करावं का नाही अशा मनस्थितीमध्ये असतात. हे लोक फारच गंभीरतापूर्वक विचार करणारे असतात. त्याचबरोबर बैचैन राहणे किंवा नेहमी दुविधा मनस्थितीमध्ये राहतात. मिथुन राशीचे लोक हे मौजमजा करणारे लोक असतात, त्यामुळे ते सर्वांना आवडतात. या लोकांसाठी पत्रकारिता, संवाद लेखन, लेखक, मार्गदर्शक, उपदेशक, प्रभावी नेता, वकील अशा प्रकारच्या क्षेत्रामध्ये भरभरून यश संपादित करता येते. हे खूप सामाजिक स्वभावाचे असल्याने यांना मित्र आणि परिवारासोबत वेळ घालवायला आवडते. हे संवादात कुशल असल्याने आपल्या बोलण्याच्या शैलीने प्रत्येकाला प्रभावित करतात. कितीही कठीण परिस्थिती असली तरी परिवारावर त्याचा परिणाम होऊ देत नाहीत. हे आपल्या जिम्मेदारीप्रती जागरूक असतात आणि सर्व जिम्मेदाऱ्या परिपूर्ण रीतीने निभावतात. हे लोक त्याच व्यक्तीच्या प्रेमात पडतात जे सुंदर तर असावेत, पण त्याचबरोबर त्यांच्यात संवाद करण्याचे, बोलण्याचे कौशल्य पण असायला हवे. प्रेमासाठी नेहमी तयार असतात, पण यांना साथी मात्र यांच्यासारखाच तेज बुद्धीचा आणि कुशल संवाद करणारा हवा असतो. आणि जेव्हा यांना यांच्या योग्य जीवनसाथी मिळतो तेव्हा ते त्याच्याप्रती जीवनभर इमानदारीने वागतात. या लोकांना पोटाचे विकार, स्नायू संबंधीचे रोग, डोळ्याचे विकार, डोके दुखणे, छातीमध्ये दुखणे, वातापासून होणारे रोग किंवा दुर्घटनेत मार लागण्यासारखा शारीरिक पीडा होऊ शकतात.
नेहमी हिरव्या किंवा पिवळ्या रंगाचा रुमाल खिशात ठेवा अथवा त्या रंगाचा दोरा उजव्या हाताला बांधा. त्रिफळाचे सेवन करणे किंवा सकाळी तुळशीचे पाने खाणे हितकारक राहील. मिथुन राशी ही दोन भिन्न व्यक्तिमत्वाची राशी आहे. हे आपल्या स्वभावाने प्रत्येकाला आश्चर्यचकित करू शकतात. यांना समजून घेणे तेवढे सोपे नसते. तर मित्रांनो, अशा प्रकारे ज्योतिषशास्त्राप्रमाणे मिथुन राशीविषयी माहिती देण्यात आली आहे. धन्यवाद मित्रांनो. अशाच प्रकारचे नवनवीन माहिती देणारे व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.